या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
I T पार्कसाठी होटगी येथील पन्नास एकर जागा योग्य आहे आणि त्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
सोलापुरात I T park उभारण्यासाठी कुंभारी, हिरज, एनजी मिल यासह होटगी येथील जागेची पाहणी करण्यात आली आहे. मात्र होटगी येथील पन्नास एकर जागा योग्य आहे आणि त्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. सोलापूरमध्ये विमानसेवा सुरू झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी I T park उभारण्याचा शब्द दिला होता. त्यानुसार जागेची पाहणी करण्यात आली. शहरातील एनजी मिलची जागा चांगली होती, मात्र संबंधित मालकाने त्याची किंमत जास्त सांगितल्याने ती घेणे शक्य झाले नाही. हिरज येथील जागा ही चांगली असली तरी तेथे माळढोक अभयारण्याची आरक्षण असल्यामुळे ती जागा मिळवण्यासाठी अडचणी येऊ शकतात. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील जागेचीही पाहणी करण्यात आली आहे. ही जागा जलसंपदाच्या ताब्यात आहे. येथे एमआयडीसी साठी हालचाली सुरू होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये नाहरकत प्रमाणपत्र मागितले गेले आहे, परंतु जलसंपदा विभागाकडून अद्याप एनओसी मिळाली नाही आणि त्यासाठी सहा वर्षाचा कालावधी लोटला आहे. शिवाय त्या जागेची किंमत जास्त असल्यामुळे शासनाला ती घेणे शक्य नाही. त्यामुळे कुंभारी येथील जागा ही I T पार्कसाठी मिळणे अशक्य झाले आहे.